जाऊ जय शिवराय. सकल मराठा समाज जुन्नर तालुक्याच्या वतीनं मराठा क्रांती सूर्य आमचे बांधव क्रांती सूर्य मनोजजी जरांगे पाटील क्रांती सूर्य मनोजजी जरांगे पाटील यांनी मागच्या सात आठ महिन्यापासून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज जे मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून आंदोलन सुरू केलं आहे आणि त्याचा हा शेवटचा पडाव, शेवटचा टप्पा सगळा मराठा समाज महाराष्ट्रातून मुंबईच्या दिशेनं रवाना झालेला आहे. आणि मुंबईमध्ये जोपर्यंत मराठ्यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आझाद मैदानामध्ये मनोज जरांगे पाटलांसह अनेक मराठा बांधव आमरण उपोषण करणार आहेत. आणि ते तो महामोर्चा वीस तारखेला अंतरवाली सराटी या ठिकाणाहून त्यांनी प्रस्थान ठेवलेलं आहे. आणि आज सकल मराठा समाज जुन्नरच्या वतीनं त्यांना पाठिंबा देण्यासाठी, आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेण्यासाठी अनेक मराठा बांधव जुन्नर तालुक्यामधून सकल मराठा समाजाचे अनेक मराठा बांधव भगिनी या मोर्चाला पाठिंबा देण्यासाठी आणि त्यामध्ये सहभागी होण्यासाठी जुन्नर या ठिकाणाहून सकाळी छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून निघालेले आहेत. त्याचप्रमाणे आळेफाटा या ठिकाणाहून देखील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून निघालेले आहेत. आता आम्ही सारे मंडळी नारायणगाव या ठिकाणी पूर्वेस छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून पुढे प्रस्थान ठेवणार आहोत. कळंब, मंचर, राजगुरुनगर, त्याचप्रमाणे चाकण आणि मोशी, त्यानंतर देहूफाटा या ठिकाणी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील हे सकल मराठा समाज जुन्नर, आंबेगाव, खेड तालुक्यातील सर्व मराठा बांधवांना तिथे भेटणार आहेत. आणि तिथून पुढे आम्ही सारेजण त्यांच्या सोबतीनं मुख्य मोर्चामध्ये मुंबईकडे प्रस्थान ठेवणार आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी! एक मराठा.
जय जिजाऊ, जय शिवराय. आज या मोर्चामध्ये सहभागी झालेल्या सर्वांचं मी मनापासून स्वागत करते आणि प्रत्येक समाज बांधवाला विनंती आहे की जे मनोज जरांगे पाटील दादांनी जे आंदोलन उभारले त्या आंदोलनामध्ये प्रत्येक मराठा बांधवाने सहभागी झालं पाहिजे. आज नाही तर कधीच नाही. आणि एक आहे, इतिहास सांगत आलाय, ए मराठा खडा तो सबसे बडा. त्यामुळं प्रत्येक मराठ्यांनी यात सहभागी व्हावं. हे आपल्यासाठी नाही लढाई, ही आपल्या भविष्याच्या पिढीसाठी आहे आणि या पिढीचं आपण एक भाग होतोय याचा मलाही आनंद वाटतोय. आणि प्रत्येकाला या प्रत्येकजण हिरिरीने त्यात भाग घेत आहे आणि त्या आंदोलनात सहभागी होण्यासाठी हे सर्वजण मुंबईला जात आहे. आम्ही नाही जाऊ शकत, पण हो, माझे एक वचन आहे या याला की हो, आम्ही महिला घरी राहून कुटुंबाची जबाबदारी घेऊ आणि जे याच्यामध्ये सर्वेक्षण होणार आहे त्यावरती लक्ष नक्कीच ठेवू आणि आमचा पाठिंबा हा या आंदोलनाला नक्कीच आहे आणि कायम आम्ही या आंदोलन यांच्या सोबत आहोत. मनोज दादा, तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ हैं. मराठ्यांना आरक्षण मिळालंच पाहिजे.